कोणत्या ठिकाणावरून आला आपण?
राजगड.
राजगड. किती वेळ लागतो जायला?
जायला इथनं 3 तास.
3 तास म्हणजे टोटल अंतर किती आहे इथं?
तास नाही हो. आम्हाला जायला कमसे कम 18 तास लागतात.
158 किलोमीटर. 18 तास लागणार तुम्हाला ज्योत घेऊन जायला जागेवरती.
हो, ज्योत घेऊन जायला.
चालतंय. हे ठिकाण कसं वाटलं तुम्हाला येऊन इथं?
एक नंबर छान वाटलं.
आणि प्रसन्न वाटलं.
प्रसन्न वाटलं.
त्याचा घ्या फोटो.
महत्वाचं म्हणजे इथं
सरसेनापती हंबीरराव मोहिते त्यांची समाधीस्थळ आहे.
हां.
त्यांच्या आशीर्वादाने
ही भूमी
भूमी पावन झाली.
त्यांच्या
या पावन भूमीमध्ये खूप बरं वाटलं.
आम्हाला याचं
आम्ही राजगड तोरणाचे मावळे या ठिकाणी आलो, हे आम्हाला आमचं भाग्यच म्हणायचं. आणि आम्ही इथून आता शिवज्योत नेतोय, पायी नेतोय.
पायी
पाहिजे.
वेल्हे तालुक्यात राजगडच्या
राजगडच्या पायथ्याशी दामगुडासनी गाव आहे आमचं.
इथून साधारण 152 किलोमीटर आमच्या गावचं अंतर आहे. आम्ही ज्योत पायी पायी घेऊन जाणार आहोत. आमच्या ग्रुपमध्ये 40 मुलं आहेत आम्ही.
म्हणजे शिवजयंतीला तुम्ही टायमिंगला पोहोचणार तिथं?
हो, 40 मावळे आहेत आम्ही.
आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळा किल्ला घेत असतो.
हां.
यावर्षी आम्ही
हे हंबीरराव मोहितेंची समाधी निवडलेली आहे.
निवडली.